ऐतिहासिक कळंबा तलाव परिसरातील कचरा डेपोबाबत Kolhapur महापालिकेनं आज कळंबा ग्रामपंचायतीला नोटीस बजावली आहे. येत्या 6 दिवसात याबाबत योग्य लेखी उत्तर द्यावं असे आदेश कळंबा ग्रामपंचायतीला देण्यात आले आहेत.
करवीर तालुक्यातील कळंबा तलावाच्या परिसरात कळंबा ग्रामपंचायतीच्या वतीनं भला मोठा कचरा डेपो तयार करण्यात आलाय. इथला कचरा अस्ताव्यस्त पसरतोय, त्यामुळे या परिसरात घाण आणि दुर्गंधीचं साम्राज्य निर्माण झालंय. त्यामुळे या परिसरातील नागरिकांसह जनावरांचंही आरोग्य धोक्यात आलंय. या कचरा डेपोमुळे कळंबा तलावाचं अस्तित्व आणि सौंदर्यालाही बाधा निर्माण झाली आहे. हा कचरा डेपो कायमस्वरूपी बंद करावा अशी मागणी मानवाधिकार सहाय्यता संघाच्या वतीनं Kolhapur महापालिकेचे जल अभियंता रमेश मस्कर यांच्याकडे केली होती. त्याची दखल घेऊन महापालिकेच्या वतीनं आज कळंबा ग्रामपंचायतीला नोटीस बजावण्यात आली आहे. कळंबा तलाव हा Kolhapur महापालिकेच्या मालकीचा आहे. या परिसरात कचरा टाकण्यासाठी कळंबा ग्रामपंचायतीनं सक्षम प्राधिकरण कार्यालय आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांची परवानगी घेतली आहे काय, असा प्रश्न उपस्थित केलाय. यासंबंधी कागदपत्राद्वारे महापालिकेला 6 दिवसात लेखी कळवावं असे आदेश या नोटीसमधून देण्यात आलेत.